मी एक शंकराचं भजन सादर करते. किती आवडी बेलाची, शिवाला आवड बेलाची. किती आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. झुळझुळ गंगा मस्तकी वाहे, झुळझुळ गंगा मस्तकी वाहे, बैठक वाघाची आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. अंगी लावुनी भस्म विभूती, अंगी लावुनी भस्म विभूती, अंगी लावुनी भस्म विभूती, अंगी लावुनी भस्म विभूती, फणी डोले नागाची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. जटा मोकळ्या गळा रुद्रमाळा, जटा मोकळ्या गळा रुद्रमाळा, जटा मोकळ्या गळा रुद्रमाळा, जटा मोकळ्या गळा रुद्रमाळा, कोर शोभे चंद्राची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. पायी खडावा त्रिशूल डमरू, पायी खडावा त्रिशूल डमरू, पायी खडावा त्रिशूल डमरू, पायी खडावा त्रिशूल डमरू, स्वारी नंदीची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. जुळजुळ गंगा मस्तकी वाहे, जुळजुळ गंगा मस्तकी वाहे, बैठक वाघाची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. धन्यवाद.